Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कटोरी ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आपण साईज पाहणार आहोत अठ्ठावीस साईज, म्हणजे छाती अठ्ठावीस आहे. आपण अठ्ठावीस साईजची कटोरी ब्लाऊजचं डायग्राम काढून घेणार आहोत. खूप लहान साईज आहे. आपल्याला सर्वच प्रकारचे कटोरी ब्लाऊज शिवता यायला पाहिजेत म्हणून, आणि मी इथे तुम्हाला कटोरी ब्लाऊजची थेअरी आणि संपूर्ण डायग्राम दाखवत असते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊज. लहान साईज आहे, आपल्याला प्रत्येक साईजची कटोरी काढता यायला पाहिजे. आणि मी तुम्हाला याच्यासाठी दाखवते की तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजची डायग्राम काढता यायला पाहिजे. आपण इथे अठ्ठावीस साईजचा कटोरीचा डायग्राम काढणार आहोत. व्यवस्थित तुम्ही असा हा डायग्राम समजून घ्या. बघूया अठ्ठावीस साईज कटोरी blouse डायग्राम कटिंग नक्की बघा आणि व्यवस्थित असं समजून घ्या. मी तुम्हाला अगदी व्यवस्थित असं सांगितलेलं असतं आणि याची थेअरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता इथे बघा, छाती आपली आहे अठ्ठावीस. हा पेपर मी ते फोल्ड करून घेतला डबल, कारण तुम्हाला व्यवस्थित असं समजायला पाहिजे म्हणून मी व्हाईट पेपर घेत असते. आणि तुम्ही जर नवीनच असाल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थेअरी बघा. पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. छाती अठ्ठावीस आणि पूर्ण उंची आहे तेरा इंच. तयार ब्लाऊज किती आहे शिवलेला तेरा इंचाचा. आपण इथे पूर्ण उंची घेऊया, तेरा आहे. तेरामध्ये आपल्याला इथे एक इंच शिलाई मार्जिन घ्यायची. इथे मी एक इंच वाढून घेतली आहे. जर तुम्ही नवीन शिकत असणार तर दीड इंच घ्या. इथे बी आपण पूर्ण उंची घेतली चौदा इंच. आणि छाती जर अठ्ठावीस असेल तर शोल्डर किती घ्यायचं? शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे पाच इंच. किती? पाच इंच. शोल्डर आपण इथे घेणार आहोत पाच इंच. छाती अठ्ठावीसला किती घेणार आहोत? पाच इंच. इथे मी लिहून देते. पूर्ण उंची आपली तेरा, छाती अठ्ठावीस, हे लक्षात घ्या. आता झिरो ते दोन, झिरो ते एक आपली उंची झाली. झिरो ते दोन मुंडा घ्यायचा आहे. छाती किती आहे? अठ्ठावीस. अठ्ठावीस छाती असल्यामुळे आपण मुंडा इथे किती घेणार आहोत? पाच इंच ठेवणार आहोत. किती? पाच इंच. झिरो ते दोन आपण किती घेतलं मुंडा? पाच इंच घेतला. का पाच इंच घेतले? कारण छाती अठ्ठावीस असल्यामुळे. आता दोन ते तीन आपल्याला की काय घ्यायचं आहे? छातीचा चौथा भाग. छाती किती आहे? अठ्ठावीस. इथे आपल्याला अठ्ठावीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. किती आले अठ्ठावीसचा चौथा भाग? सात इंच आले. आणि प्लस आपल्याला त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर किती झाली ही घडी? साडेआठची आपली ही घडी होते.
किती? साडेआठची. तर ह्या ठिकाणी मी साडेआठ इंच घेतले. हे बघा, तुम्ही स्केल घ्या, स्केलने तुम्ही लाईन काढा म्हणजे तुमची सरळ लाईन येईल. मला सवय असल्यामुळे मी सरळ लाईन काढू शकते. दोन ते तीन आपण काय घेतलं, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच. तीन ते चार चौकोन करायचं आहे आपल्याला. इथे असं आपल्याला हा चौकोन करायचा आहे. नंबर काय द्यायचा इथे आपल्याला चार नंबर द्यायचा आहे. आणि छाती अठ्ठावीस असल्यामुळे आपण शोल्डर किती घेणार आहोत, पाच इंचाची ठेवणार आहोत. किती? पाच इंच. किती घेतली? पाच इंच. झिरो ते पाच नंबर द्यायचा इथे. आणि थेरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायचं. पाच ते सहा काय करायचं आपल्याला, सरळ लाईन काढून घ्यायची आहे. नंबर सहा द्यायचा. आपण पाच ते सहा काय केलं, सरळ लाईन काढून घेतली. आता झिरो ते सात आपल्याला काय घ्यायचं आहे, गळा रुंदी घ्यायची आहे. छाती किती आहे, अठ्ठावीस. आपण गळा रुंदी इथे किती घेणार आहोत, दोन इंचाची. किती? दोन इंच ठेवणार. हे लक्षात घ्या, म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही. आणि नंबर काय द्यायचा इथे, सात नंबर द्यायचा आहे. आणि पाच ते दहा अर्धा इंच घ्यायची. किती? अर्धा इंच, म्हणजे आपलं शोल्डर उतरत नाही. इथं पाच ते दहा किती घेतलं मी, अर्धा इंच. आणि दहा ते सात काय करायचं आहे, अशी लाईन काढायची, क्रॉस लाईन. आणि झिरो ते सात किती घ्यायचं आहे आपल्याला, मी दोन इंच सांगितलं. आपण किती घेतले, झिरो ते सात दोन इंच घेतले. आणि झिरो ते आठ पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा किती आहे इथे, पुढचा तयार गळा आहे सहा इंच. किती? पुढचा गळा सहा इंच आहे. किती? सहा इंच. तर आपल्याला एक इंच कमी घ्यायचं आहे. किती? एक इंच कमी घ्यायचं आहे, कारण आपण गळ्याला सेप देतो ना ब्लाऊज शिवल्यानंतर. हा पूर्ण आपण इथे पाच इंचाचा गळा घेतला. नंबर काय देणार मी इथे, आठ नंबर देणार. आणि सात ते आठ पुढचा गळ्याचा आकार देणे. इथे गोल गळ्याचा आकार देणे. इथे काय करणार आपण, गोल गळ्याचा आकार असं देणार आहोत. आणि एक ते तेरा साडेतीन इंच घ्यायचे आहेत. किती? साडेतीन इंच. इकडून आपल्याला किती घ्यायचं आहे, साडेतीन इंच. नंबर तेरा. आणि चार ते बारा अडीच इंच घ्यायचे. मी नंबर का देते की तुम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे म्हणून. आणि बारा ते तेरा योगपट्टीचा आकार द्या.
हे बघा, असा इथे आकार द्यायचा. पाच दहा तीन बाहीचा आतील आणि बाहेरील आकार देणे, म्हणजे हा आपल्याला हा इथे मुंड्याचा शेप द्यायचा आहे. इथून असं एक इंच घ्या. किती? एक इंच घ्या. एक इंच घेऊन असं तुम्हाला याला असं बरोबर ही लाईन जी असते ना याच्या मधोमध अशी मिळवायची. आतला शेप देण्यासाठी हे बघा, इथून घ्यायचं, इथून अर्धा इंच घ्यायचं वरती आणि असं आतून आतूनसुद्धा अर्धा इंच घेऊन असं आपल्याला असा आकार द्यायचा आहे. या ठिकाणी आपला बाही मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. आता सहा ते चौदा दीड इंच आत घेणे. सहा इथं आहे ना आपला, तर इथून इतकं दीड इंच आपण आतमध्ये घेणार. किती? दीड इंच. नंबर काय देणार मी इथे? चौदा नंबर देणार. बारा ते पंधरा आपण इथे किती घेणार आहोत? साडेचार इंच. किती? साडेचार इंच. बारा ते पंधरा किती घेणार? साडेचार इंच. कारण आपली कटोरी अठ्ठावीस साईजची आहे ना, म्हणून खोलून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इथून जे आपला गळ्याचा आकार आहे तिथून आपल्याला एक इंच बाहेर काढायचं आहे. किती? इथून एक इंच आपल्याला बाहेर काढायचं आहे गोल कटोरीला आकार देण्यासाठी. इथून एक इंच बाहेर काढायचं. आणि आठ ते सोळा आपल्याला इथे आठ ते सोळा आपल्याला सव्वा चार इंच ठेवायचे. किती? सव्वा चार इंच. सव्वा चार इंच ठेवून आपल्याला इथे कटोरीचा आकार द्यायचा आहे. कटोरीचा आकार देताना इथून आकार द्यायचा आहे. बघा, हे हे बरोबर असं सरळ आणायचं. हे बघा, आपला इकडे एक पॉईंट इकडे झाला, साडेचारवर आपण घेतलेला आहे, पण इकडे सव्वा चारवर केलं मी. किती? बारा ते पंधरा सव्वा चार इंच घेतले. सव्वा चार इंच घेऊन आपण हे असं बरोबर इथे असं कटोरीला आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. अगदी गोल आकार द्यायचा. हे बघा, चार इंच आपण इकडे वाढून घेतलेला आहे. हे सव्वा चार इंच. आणि आकार देताना आपल्याला इथून खालून एक इंच घ्यायचं. कटोरीला आकार देताना काय करायचं आपल्याला इथून खालून एक इंच घ्यायचं आहे. एक इंच घेऊन हे बघा, जो आपला योग आहे ना त्याच्या खाली एक इंच घेऊन असं इथे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, आपल्याला पुन्हा वाढवायची गरज नसते. इथं आपल्या कटोरीचा डायग्राम कंप्लीट झालेला आहे. समजलं का तुम्हाला? नसेल समजलं तर परत तुम्ही रिपीट बघा. आता आपण एक कटिंग करून घेऊया आणि याची थेरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघा. कटोरी कटिंग करायच्या आधी तुम्ही हा जो पाठचा भाग आहे तो दुसऱ्या पेपरवर ठेवून असाच्या असा कटिंग करून घ्यायचा आणि जो मागचा गळा आहे तो आपल्या आवडीनुसार कटिंग करून घ्यायचा. आता इथे आपण लक्षात आलं का तुमचं? कटोरी कटिंग करायच्या आधी हे बघा, कटिंग करायच्या आधी हा जो पाठचा भाग आहे तो दुसऱ्या पेपरवर ठेवून असाचा असा कटिंग करून घ्या. आता आपण हे कटोरी कटिंग करून घेऊया. आपल्याला जास्त डोक्याला त्रास नाही आहे, अगदी शॉर्टकट कटोरी आपली तयार होते. इकडून तिकडे, इकडून वाढवा तिकडून वाढवा असं काहीच नाही याच्यात. अशा पद्धतीने कटोरी तयार करा, अगदी लवकर कटोरी तुमची काढून तयार होईल आणि व्यवस्थित असं तुमचं ब्लाऊज तयार होईल. या ठिकाणी आपली कटोरी कटिंग झाली, योक आणि साईडचा भाग बाही कटिंग करून घेऊया. आपली नऊ इंचाची बाही आहे, मी ते डबल पेपर फोल्ड केला. नऊमध्ये आपल्याला एक इंच मार्जिन मिळवायची आहे, म्हणजे दहा इंचाची आपली बाही झाली. इथे दहा इंच मी बाहीची लांबी घेतली आणि झिरो ते दोन आपल्याला किती घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग. छाती किती आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा भाग किती आला सात इंच आले. तर इथे मी सात इंच घेतले. सात इंच घेऊन काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला आधी मी बाही सांगितलेलीच आहे. झिरो ते एक बाहीची लांबी प्लस एक इंच, झिरो ते दोन छातीचा चौथा भाग आणि दोन ते तीन, तीन ते एक हा चौकोन पूर्ण करायचा आहे. काय करायचं आपल्याला, चौकोन पूर्ण. झिरो ते चार दोन इंच घेणे, किती दोन इंच.
आणि दोन ते पाच इथे पावणे तीन इंच घ्यायची. किती? पावणे तीन इंच, कारण आपली नऊ इंचाची बाही असल्यामुळे. नंबर काय दिला मी इथे? पाच. किती घेतले आपण? दोन ते पाच पावणे तीन इंच. पावणे तीन इंच घेऊन आपल्याला काय करायचं आहे? झिरो झिरो चार पाच बाहीचा म्हणजे मुंड्याचा आकार द्यायचा इथे. हे बघा, असं बाहीचा आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही असं मोजून घेतलं ना अगदी बरोबर आपली बाही काढता येते आपल्याला. आणि इथे मोजून घ्यायचं आहे आपल्याला बाही घेर. बाही घेर आहे नऊ इंच, नऊ नऊ इंच, तर त्याचे आप किती झाले? साडेचार इंच. आणि प्लस आपल्याला इकडे शिलाई मार्जिन दीड इंच वाढून घ्यायची. किती? दीड इंच, कारण शरीर हे कमी जास्त होत असतं. आणि हा कस्टमरचा ब्लाऊज मला शिवायचा आहे. म्हटलं अठ्ठावीस साईजचा आपल्याकडे शिवण्यासाठी आलेला आहे, तर त्याचं म्हटलं तुम्हाला डायग्राम कटोरीचा काढून दाखवते, म्हणजे तुम्हालाही कामात येईल. हे आपण असं आखून घेतलं इथे, म्हणजे मी इथे मार्जिन शिलाई काढून घेतली. आता कटिंग कसं करायचं ते बघूया. आतला सेप कटिंग करून घ्यायचा. बाही झाली, कटोरी झाली आणि योगसुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आता कपड्यावर शिवताना कसं शिवायचं आहे माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला मी हे दाखवते साईडचा भाग की कसा वाढवायचा आहे. इथे मी ठेवून घेतलं हे. कपड्यावर ठेवताना ते तुम्ही एक्स्ट्रा दुसऱ्या पेपरवर व्यवस्थित असं आखून घ्या आणि कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला कधी पण तुम्ही हा डायग्राम काढून असं शिवू शकतात ब्लाऊज. हे बघा, असं वाढून घ्यायचं आणि इथे हा जो भाग आहे इथे आपल्याला असं अर्धा इंचापेक्षा इथे आपल्याला पाऊण इंच या साईडला वाढून घ्यायचं आहे आणि हे बरोबर असं इथं घ्यायचं आहे. हे इकडं आपल्याला वाढवायची गरज नाही आहे, हे जे आहे ना इथे वाढवायची गरज नाही आहे. पण वाढवायची गरज कुठे आपल्याला ह्या ठिकाणी इथे, कारण आपण तिथे दीड इंच घेतलेलं असतं ना, म्हणून पाऊण पाऊण इंच वाढून घ्यायचं, म्हणजे शिवल्यावर आपलं हे बरोबर बसतं. हे बघा, असं वाढून घेतलेलं आहे आपण इथे. आणि कटोरी आधीच आपण वाढून काढलेली आहे.
तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, आपण कशा पद्धतीने कपड्यावर ठेवून कटोरीचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे ते नक्की बघा. बघा इथून आपण काय, आपलं हे किती असतं, दीड इंच असतं ना, इथून आपलं किती असतं शिवून दीड इंच असतं. हे बघा इथून पाऊण इंच मी वाढवून घेतलं, इकडून पाऊण इंच वाढवलं आणि इकडून पाऊण इंच वाढवलं, म्हणजे आपलं शिवण्यात जाईल आणि बरोबर इथे आपलं दीड इंच हा कपडा इथे असा उरतो शिवून झाल्यानंतर. समजलं का तुम्हाला हा डायग्राम? आणि कटोरीसुद्धा कपड्यावर आपण वाढून घ्यायची असते, अर्धा अर्धा इंच सर्वकडून वा वाढून घ्यायची असते शिवताना. समजलं का तुम्हाला आजचा आपला हा अठ्ठावीस साईज कटोरीचा भाग? नसेल समजलं तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.